नमस्कार, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आपलं फॅमिली restaurant आता सर्वांसाठी खुलं झालेलं आहे. या ठिकाणी पार्किंग व्यवस्था आपल्याला पाहायला मिळते. अगदी बीच रोडला, या ठिकाणाहून बीच रोडला हे सर्वजण येतात बघा. या ठिकाणी सगळ्या गाड्या आपल्याला दिसत आहेत आणि मी आपल्याला आपलं सर्वांचं द लॅन्टर्न फॅमिली रेस्टॉरंट दाखवतोय. या माझ्यासोबत. अगदी दोन मिनिटाच्या अंतरावर असलेलं समुद्र किनारा आपला shrivardhanचा आणि आपलं restaurant the lantern family restaurant आपल्याला पाहायला मिळतंय. ही पार्किंग बघा, या साईडला सुद्धा आपल्याला गाड्या दिसतात बघा पार्किंग केलेल्या. आणि इकडून आपण shrivardhanकडून आलात की अगदी बीच रोडला आपलं हे फॅमिली restaurant आहे. या साईडला किचन आहे तिकडे आणि मी दाखवतो आपल्याला कस्टमरांसाठी आता ओपन झालेलं आहे आपलं हे restaurant. तुम्ही सुद्धा आवर्जून एकदा व्हिजिट करा आपल्या restaurantला. मी कस्टमर बेस आणि टेबल बेस सुद्धा तुम्हाला दाखवतो. छान आणि सुंदर असं आपलं हे restaurant तुम्ही दिलेल्या आशीर्वादाने आणि तुमच्या प्रेमामुळे आपलं द फॅमिली रेस्टॉरंट हे सुरू झालेलं आहे. या साईडला किचन आहे, पाथवे आहे आणि इकडे सुद्धा काही कस्टमर्स आहेत, आपण त्यांना विचारूया. कुठून आलात तुम्ही?
पुण्याहून आलो.
पुण्यातून आलात. आणि आमचं shrivardhan कसं आहे?
मस्त.
मस्त. आणि आपलं हे restaurant आता नवीनच चालू झालेलं आहे, काय सांगाल?
सुंदर आहे, नीट अँड क्लीन आहे.
नीट अँड क्लीन असं हे आपलं restaurant आहे. आणि माझे सबस्क्रायबर जे shrivardhanवरून दुसऱ्या गावी आहेत, कदम ताई, कशा आहेत? हे आपले सबस्क्रायबर आहेत.
एकदम मस्त.
कसं वाटलं जेवण?
एकदम सुंदर, छान आहे.
एकदम सुंदर.